नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कुंभार्ली घाटात गुरांची तस्करी करणारी गाडी पकडली. खेरडी येथील इक्बाल आणि रिजवान ही दोन नावे समोर. वेळ पडल्यास कायदा हातात घेणार. गुर तस्करीच्या वाढत्या घटनांवरून आमदार निलेश राणे आक्रमक. काँग्रेसचे 5, ठाकरे गटाचे 4 आमदार, 3 खासदारांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट, उदय सामंत यांचा दावा. आणि दापोलीतील निलेश बाक्कर खून प्रकरणी 2 संशयित आरोपींना 2 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. शिरगाव कुंभार्ली घाट मार्गावर चोरटी गुरांची वाहतूक करणारा ट्रक भाजपाच्या पदाधिकारी यांनी शिरगाव पोलिसांना पकडून दिला. यामध्ये 12 जनावरे होती, तर त्यातील 3 जनावरे जखमी झाली होती. त्यांना तात्काळ उपचारासाठी पाठवण्यात आलं. तर ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणखी एक जण फरार आहे. मात्र सदरच्या प्रकरणावरून आमदार निलेश राणे संतप्त झालेत आणि त्यांनी रोष व्यक्त केलाय. येत्या 25 जानेवारी रोजी चिपळूण येथे गर्जना सभा होणार आहे. गुहागर विसापूर मार्गावरील कुंभार्ली घाटात रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास खेरडी येथे गुरे ट्रकमध्ये भरून कराड येथे घेऊन जातानाचा ट्रक भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिरगाव पोलिसांना पकडून दिला. त्यामध्ये 22 गुरे होती आणि 3 गुरे जखमी झाली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या ट्रक चालकाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून चौकशी केली असता खेरडी येथील इक्बाल आणि रिजवान ही 2 नावं पुढे आली. मात्र इक्बाल हा फरार असून पोलीस त्याचा तपास करतायत. तर गुरं तस्करीच्या वाढत्या घटनांवरून शिवसेनेचे आमदार निलेश राणे संतप्त झाले आहेत. चिपळूणमध्ये येत्या 25 जानेवारीला होणाऱ्या गर्जना सभेत या मुद्द्यावरती आवाज उठवण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. गुरांची तस्करी ही स्मगलिंग सारखी होत आहे, गोमातेला वाचवण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे असं निलेश राणे यांनी म्हटलंय. या तस्करीमध्ये सहभागी असलेल्या इसमांची माहिती पोलिसांना नसेल तर ती माहिती मी देणार असं देखील ते म्हणाले. गुरांची तस्करी थांबवण्यासाठी कठोर कायद्याची गरज आहे. या विषयावरती येत्या अधिवेशनात आवाज उठवून कायदा करण्याची मागणी देखील केली जाईल. तसेच 25 तारखेला होणाऱ्या गर्जना सभेत गुरं तस्करांची नावे जाहीर केली जातील असं देखील त्यांनी ठामपणे सांगितलंय. शिवाय जर कायदा तस्करांवरती कारवाई करण्यात कमी पडला तर आम्ही स्वतः कायदा हातात घेण्यास तयार आहोत असा इशारा देखील त्यांनी दिलाय. गोमाता भक्तांनी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन राणे यांनी केलंय. त्यामुळे नक्कीच चिपळूणमधील गर्जना ही यासाठी महत्त्वाची ठरणार असल्याचं दिसून येतंय.
नमस्कार. काल रात्री 12:30 वाजता चिपळूण तालुक्यामध्ये 22 जनावरं गुरं एका गाडीमध्ये सापडली. काही आमच्या हिंदू बांधवांना संशय आला, शंका आली, त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर त्यामध्ये ती 22 जनावरं सापडली. बाहेर काढत असताना त्यापैकी 3 गुरं ही गंभीर जखमी होती, बेशुद्ध होती, उठूही शकली नाही. अशा अवस्थेमध्ये त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलं. आता जवळपास 24 तास उलटून झाले. जमावाने पोलिसांना बोलवलं, पोलिसांनी ते हँडओव्हर घेतलं. अजूनपर्यंत FIR झालेली नाही. आणि ज्यांची गाडी आहे, जो कोण इक्बाल आणि काही त्याचा पार्टनर रिजवान, ही त्या लोकांची गाडी, हे सगळ्यांना माहिती आहे. ह्या अगोदर पण तस्करीच्या मॅटरमध्ये ह्या लोकांना ह्यांच्यावर केसेस झालेले आहेत, बेलवर बाहेर आहेत. असं असताना तीच लोकं आहेत, तीच गाडी आहे. ह्यांची काम करायची पद्धत म्हणजे ते जुन्या पिक्चरांमध्ये जे काही स्मगलिंग व्हायची ना, त्या प्रकारे पुढे 2 गाड्या, मागे 2 गाड्या आणि मधोमध ही जनावरांची गाडी, अशी ती ताफ्यासकट ही असे व्यापार करतायत, असे हे धंदे करतायत, ताफ्यामध्ये चालले. पोलिसांना तिकडचे DYSP आहेत, त्यांच्याशी मी बोललेलो आहे. कडक कारवाई आपण करा, नाही केली तर आम्हाला कायदा हातात घ्यावं लागेल, हेही मी त्यांना सांगितलेलं आहे. ह्यासाठीच येणाऱ्या 25 तारखेला, 25 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता चिपळूणमध्ये आपण मोठ्या संख्येने जमायचं आहे. आपण गोमातेचे भक्त आहोत. आपल्याला आपल्या नजरेखाली हे जर असं होत असेल ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कायदा जरी हातात घ्यावा लागला तरी आपण कायदा हातात घ्यायचा, पण ती गर्जना जी आपल्याला द्यायची आहे ती आपण येणाऱ्या 25 तारखेला संध्याकाळी 5 वाजता देणार आहोत. ती गर्जना सभा मोठ्या संख्येमध्ये होणार आहे. आपण मोठ्या संख्येमध्ये तिकडे उपस्थित राहा हे सांगण्यासाठी आपल्याला मी समोर आलेलो आहे. हे सगळे प्रकार, ही कशी तस्करी होते, कशी घेऊन जातात, कोण कोण आहेत, हे इक्बाल कोण, हा रिजवान कोण, हे सगळे जे कोण आहेत ना, ह्यांना कायद्याची भीती आहे की नाही आणि त्यांची पद्धत काय स्मगलिंग करायची, तस्करी करायची, हे तुम्हाला मी त्या सभेमध्ये सांगणार आहे. पोलिसांनाही जर माहीत नसेल तर त्यांनाही काही गोष्टी मी सांगणार आहे. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्याच्यावरती कडक कायदा करावा किंवा मोका कायदा करावा. जे जे गो हत्येच्या ह्या तस्करीच्या मॅटरमध्ये आहेत, या धंद्यात आहेत, त्यांच्यावर मोका लावावा, ही मागणी मी सभागृहात करणार आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांनी येणाऱ्या 25 तारखेला 5 वाजता चिपळूणमध्ये मोठ्या संख्येने आपण जमावं, एवढी विनंती करण्यासाठी मी इथे समोर आलेलो आहे. जय महाराष्ट्र.
तर शिंदे गटामध्ये सध्या पालकमंत्रीपदावरून अस्वस्थता निर्माण झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे, त्यामुळेच ते सध्या त्यांच्या दरेगावी गेले आहेत असं म्हटलं जातंय. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना बाजूला करून शिवसेनेत नवीन नेतृत्वाचा उदय करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा विरोधी पक्षातील दोन नेत्यांनी केलाय. उदय सामंत हे 20 आमदारांना घेऊन भाजपात जाऊ शकतात असं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. त्यांच्या या आरोपांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत दावोसमध्ये असलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आता चोख प्रत्युत्तर दिलंय. गेल्या 15 दिवसात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आणि खासदार एकनाथ शिंदेच्या भेटीसाठी आले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. मंत्री सामंत यांनी शिंदेंना भेटायला आलेल्या आमदार खासदारांचा आकडा देखील सांगितलाय. यावेळी राज्यात लवकरच राजकीय भूकंप होणार असल्याचं उद्योगमंत्री सामंत यांनी म्हटलंय.
नमस्कार. आज मला पुन्हा एकदा दावोसवरनं महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 5 लाख कोटीपर्यंतचे MOUs हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे MOUs होतील आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि हेच सांगत असताना अजून एक महत्त्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वल्गना केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे. आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या 2 महिन्यामध्ये 100% खरी होणार आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत UBTच्या 4 आमदारांनी, काँग्रेसच्या 5 आमदारांनी आणि UBTच्या 3 खासदारांनी मागच्या 15 दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ 10 माजी आमदार UBTचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत, काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या 3 महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहे. ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे. त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झाला आहे त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा. परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या 3 महिन्यामध्ये येईल.
तर पुढची बातमी ती म्हणजे दापोली शहराच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गिम्हवणे उगवतवाडी येथील व्यावसायिक निलेश बागकर यांच्या खुनाप्रकरणी पोलीस कोठडीत असणाऱ्या 2 संशयित आरोपींना पुन्हा दापोली न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना 2 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. 13 जानेवारी रोजी गिम्हवणे येथील व्यावसायिक निलेश दत्ताराम बागकर यांची पत्नी नेहा आणि कथित प्रियकर मंगेश चिंचगरकर राहणार पालगड हे हरणे समुद्रकिनारी फिरायला गेले होते. समुद्रावरती फेरफटका मारून झाल्यावर त्यातील संशयित आरोपी मंगेश आणि मृत निलेश बागकर या दोघांनी देखील हरणे येथील एका बियर शॉपीमधून दारू खरेदी केली. तेथून हरणे बायपास रस्त्यावरती ते तिघेही गेले. पार्टीचा बेत पूर्ण झाला. मंगेश हा शाकाहारी असल्याने केवळ निलेशच दारू प्यायला. त्यामध्ये निलेश याला पत्नी नेहा आणि मंगेश यांनी दारूचा ओव्हरडोस देखील केला. मंगेश आणि नेहा यांच्या कथित प्रेमाला निलेशचा कायम अडसर ठरू पाहत होता. त्यांचा कायमचा काटा काढण्यासाठी निलेश याचा नायलॉन दोरीने गळा आवळून खून करण्यात आला. त्यानंतर त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट तेथूनच 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पालगड पाटीलवाडी येथील विहिरीत टाकून त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. यानंतर नेहा हिने पती बेपत्ता असल्याचा बनाव करत दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र दापोली पोलिसांच्या चाणाक्ष बुद्धिमत्तेसमोर तिचा बनाव खोटा ठरला, फेल झाला. अवघ्या 48 तासात दोन्ही संशयित आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. यानंतर या दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर 16 जानेवारी रोजी दापोली न्यायालयासमोर त्यांना हजर केलं असता दापोली न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर 21 जानेवारी रोजी म्हणजेच काल पुन्हा न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना आता 2 दिवसांची वाढीव कोठडी मिळाली आहे. या घटनेचा अधिक तपास करण्यासाठी दापोली पथक अहोरात्र मेहनत घेत आहे.
पुण्यातील गुन्हेगारी आणि वाढते अपघात हा नेहमीच चर्चेचा आणि चिंतेचा विषय ठरतोय. मात्र सध्या सोशल मीडियावरती पुण्यातील एक विचित्र अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या अपघातामध्ये एका इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून कार थेट खाली कोसळली. पुण्यातील विमाननगर परिसरात हा प्रकार घडला. येथील शुभ अपार्टमेंट या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील पार्किंगमध्ये गाडी मागे घेत असताना चालकाचा अंदाज चुकला आणि त्याच्या चुकीमुळे कार थेट खाली कोसळली. विमाननगर परिसरातील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये ही गंभीर घटना घडली. पहिल्या मजल्यावरील पार्किंगमधील एका कार चालकाने कार पुढे नेण्याऐवजी चुकून मागे घेतली, त्यामुळे कार बॅलन्स गमावून थेट पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. कारमध्ये बसलेल्या व्यक्तीला किरकोळ मार लागलाय, परंतु मोठा अपघात टळला. घटनास्थळी तातडीने बचाव कार्य हाती घेण्यात आलं. प्राथमिक तपासणीत असं समजतंय की चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि चुकीच्या दिशेने गाडी नेली गेली. यामुळे कार पार्किंगच्या संरक्षण भिंतीला धडकून ती संरक्षण भिंतच तुटून ही कार थेट खाली कोसळली. या घटनेमुळे पार्किंगमध्ये सुरक्षितता वाढवण्यासाठी काही उपाययोजना राबवण्याची गरज अधोरेखित झाली आहे. संरक्षण भिंत मजबूत करणं आणि चालकासाठी दिशादर्शक सूचना लावणे अत्यावश्यक असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी दक्षता घेणं मात्र अधिक महत्त्वाचं आहे. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 6,25,457 कोटी रुपयांचा गुंतवणूक करार करण्यात आला. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचा हा करार होणं हा एक नवीन विक्रम आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सामंजस्य कराराच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित देखील केले. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखर यांनी देखील काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. टाटा समूह 30,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे, तर कार्लबर्ग समूहाचे CEO Jacob Arup Anderson यांची देखील त्यांनी भेट घेतली. कार्लबर्ग समूहाचे महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा प्रदर्शित करण्यात आली. त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलंय. रिटेल क्षेत्रात कार्यरत लुलू समूहाचे प्रबंध संचालक AM Yusuf Ali यांचीही देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. त्यांनी नागपुरात गुंतवणूक करण्याची इच्छा प्रदर्शित केली आहे. महाराष्ट्रातही त्यांनी विस्तार करण्याची तयारी दर्शवली आहे. रिन्यू पॉवरचे अध्यक्ष आणि CEO Sumant Sinha यांची देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. बीड जिल्ह्यातील 15,000 मेगावॉट पाईपलाईन आणि पवन ऊर्जा प्रकल्पाबाबत यावेळी चर्चा झाली.
शिंडन इलेक्ट्रिक इंडियाचे प्रबंध संचालक आणि CEO Deepak Sharma यांची देखील त्यांनी भेट घेतली. जागतिक बँकेच्या मदतीने राज्यातील ITIच्या सक्षमीकरण कार्यक्रमात तसेच ऊर्जा क्षेत्रात AIच्या वापराबाबत सहकार्य करण्याबाबत यावेळी चर्चा झाली. अहिल्यानगर आणि नाशिक येथे विस्तार करण्याच्या त्यांच्या योजनांचेही सूतोवाच त्यांनी केले. मास्टर कार्ड MPSCचे अध्यक्ष लाईंग हाई यांचीही त्यांनी भेट घेतली. लुईस ड्रेफ्सचे CEO Michael ग्लेंची यांच्याशी अन्न प्रक्रिया, शेती, आंतरराष्ट्रीय शिपिंग आणि वित्तीय क्षेत्राबाबत मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. शेतीच्या क्षेत्रात अधिक सहकार्य वाढवण्यावरती यावेळी चर्चा झाली. तर कॉन्झिंग्टनचे CEO Ravikumar S यांची देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा झाली. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.